किती वेळ लागन अजून उरकायला?
24 तास.
अजून उरकायला 3 तास.
ऐ, 3 तास? आम्हाला जायचंय.
ए, आज नाही यायचं.
सावळ्यान गंगी आ.
दाजीला पण बरं नाही.
दाजीला बरं नाही, पण दाजीला घरी गेल्या बरं वाटेल. इथलं वातावरण सूट होय नाही.
आता संध्याकाळचं हे करायचं आपल्याला.
काय करायचंय?
रॅपचं शूट आहे आता. रॅपचं पळापळी ही लास्टला. आता ही असले ड्रेस घातले का आपण समजा जीन्स पॅन्ट ही. आता ही सोडल्यानंतर नंतर पंजाबी ड्रेस समजी, साड्या, जीन्स पॅन्ट आणि ही ड्रेस. दाजी साधं सिंपल लुक ह्याच्यामध्ये झालं. लग्नाच्या मी झालो. आता आम्ही येणार फॅन्सीमध्ये आणि नंतर पूर्ण गावठीमध्ये येणार. झालं. हे सोंग आज झालं, संध्याकाळी स्वतः.
झालं का मग पूर्ण? ना आम्हाला जायचंय. ते काल जायचं होतं, काल पण नाही जाऊन दिलं, काल पण नाही घेतलं शूटिंग.
बरं.
हा.
बरं नाही, आरामाची गरज आहे.
डॉक्टर नाही तसं म्हणलं आरामाची गरज आहे.
मी सांगतोय की.
हा.
मी सांगतोय.
बरं आहे तो खास त्यात.
ए, ह्यांना आता फॅन्सी बनव, डोळ्याला काजळ तुझं
कुणाला?
समजायलाच.
मी लावलंय की काय?
तेच ना, वेगळं समजा वेगळं बनवलं, मॉडेल मॉडेल.
मॉडेल बनायचंय.
कसं असतात हा, ती बनायचं आता.
मॉडेल बनायचंय आता. Pant shirt, T shirt, jean pant.
त्या दोघांचा आता photo झाला.
आणि आम्हाला जायचंय बघा कालपासून ना नुसतं परवा दिवशी तर वास्तुशांतीला गेलो तर तुम्हाला माहिती आहे काल जायचं होतं, तर काल काय शूटिंग थोडं पण फुटेज घेतलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं आज घेता येईल. तर आज दुपारपासून चाललंय बघा ही. आणि आता संध्याकाळचे 4:30 वाजले इकडं बघा, 4:30 वाजले तर. आणि बावड्या म्हणतो या अजून काय होत नाही. तात्या तर म्हणतोय 3 तास लागते. आणि म्हणलं 6 वाजूस्तोवर जरी झालं, 6:30 वाजूस्तोवर आम्ही निघू इथून. हा होईन की उरकून घेऊ की.
नाही होत, नाही होत. फोटोलाच आता 5 वाजल्या आणि आता इथून पुढे ही या प्रत्येक वेगवेगळं सीन आहेत पळापळीचं लास्टला. आता झाले 26 सेकंदाचं झालंय.
आज 4 दिवस झाला आम्ही इकडं या.
असं ते तिकडं तर काय आता.
हा?
तिकडं सांगायचं तिकडं.
सगळ्यांनी लुक बदललेत बघा. लाईटी बंद करा की, लाईटी कशाला चालू ठेवलं तर. आणि इथं ना दुर्गा मावचं फोटो घ्यायचं होतं, तर दुर्गा माव खायच्या नादी लागली, बघितलं का? एकटीच कस काय चाललंय, कस काय चाललंय.
माझे पैसे घेतला.
आणि पिवड्या रडत होती तर पिवड्याला आव
माझे ते पैसे घेतले.
घेतलं होय. असू दे, कुठे नेते ती?
आज माझी वर का?
हा.
माझी वर.
काय?
त्याला असं आता ही बघत का?
लबर होय लागन. होय लागा लाग ना. ओके. डोक्याचं सोललं या, केस पीस कटल्या ती, लय भारी दिसतोय. तर तात्या बा रील्स बनवायची बघतोय. काय तुझा दोन शब्द मग?
कुठं कुठं नाही चाल, काय काय दाखवाल सांगा.
आला का पिल्या? <laughs> तू काय हाय कपडे घालून मग ते केलं होय.
इंग्लंड थायलंड काय दाखवू तुला बघायचं काय साजनी, इंग्लंड थायलंड काय दाखवू तुला बघायचं काय साजनी.
<laughs> चालली ह्यांची रील्सची तयारी. पटापटा घ्या उरकून होईन तेवढं लवकर. तात्या तात्या उरका.
इथं दगड चपाट फरशी आणि चिकटपट्टी साईडने त्याला लाव.
काय पिल्या नीट बर का हाताला व्यवस्थित.
दोन चार कापूर पेटव.
पिल्लूच्या करामती.
अरे
एवढंच काम.
अं?
मी तीन बोटात आणू शकतो ही लबर.
हा.
संधी फॅन्सी
दाखव.
दाजी बघ दाजी.
हे बघ.
कशी सिस्टम करतो तिथं मोठा जाळा
अरे हॅलो फुक.
फू.
काय आहे?
हा आई तुझं काय? ए, उरका उरका उरका. हो का आपा पिवड्याला घेऊन आलं माघारी. पिवड्या रडत होती केळा आपा घेऊन गेलत बाहेर. हा, खायला कोण घेऊन आलं बाबा आता कसं काय सगळ्यांना पुरत्यान का आपा किती आणल्या तर.
ए तिच्या मनात कुणा
बाबू पिवड्या कुणा कुणाला द्यायचं?
ए तिच्या मनात दिलं इसकन कुणा कुणा कुणी घेऊन नका तुम्ही.
आय शपथ लय वरले. तिच्या वाट जाऊ नका कुणी तिच्या मनाने.
मुलाची टाकलं
ए उरका उरका
लय भारी झालं त्याला.
पिल्या नीट व्यवस्थित भाजून घेऊन का काय.
त्याला म्हणलं
प्रियंका कधी यायची?
तिच्या मनात कोणा कोणा द्यायचं त्याला देऊ.
ती जीन्स पॅन्ट टी शर्ट आणायचं, तिचा लुक करायचं जरा.
ए हात घाल नका ती देते की.
आय का वरडायला लावताय ते?
हम देते ती बघ किती हुशार आहे पोरगी देते का सगळ्याला सगळ्याला येते देते.
ए, दादा दे दादाला.
ए घ्या की फोटो काढून रील्स बनवा लवकर.
ए
आय शपथ आय तिच्या नका
नाही घेतलं.
आणि दे.
नका वाटे जाऊ.
चला रे.
ए सोडा.
तुम्ही आपण तिला तिकडेच खाऊ घालून आणायचं, इकडे कशाला आणलं बरं?
तिथं गप खाते का?
तिकडे बाहेर खायला घालायचं, ते कुठेतरी बसवायचं.
गप आता दे वा मला दे.
आणि दे ओमाला एक, ओमाला एक दे. हा, आपल्या दुर्गाला एक दे.
हा, जाऊ.
आपल्या दुर्गा तो तिथं दुर्गा बसली तो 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 तिकडे दुर्गा बसली तो
थांब बाई, कृष्णा थांब तिच्या मनाने.
हा, आपल्या आपल्या दुर्गाला एक दे.
कृष्णाला दिला. आता दुर्गाला दे तो
आपल्या दुर्गाला दे एक, दुर्गा न्यायची.
नाही कुणा कुणाला देते काय माहिती आता.
दे आता ती त्याला वा मला.
द्या वामा आला.
खा आता तुझी तू जा.
ओके वामडा वणी व्हायचं नाही तर सगळ्यांना द्यायची तिलाच नाही राहायचं.
जा तिकडे तिकडल्या बाजूला.
आपल्या आत्याला एक दे की. आत्याला दे दे की.
वामडाची लय गमत झालती.
आत्याला दे की. ए, घ्या.
मला देते बाबू, मला देते.
दे आत्याला दे.
अरे वा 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 वा.
आता तू खा. आता नको देऊ कोणाला. पप्पाला.
का
पूजा चला इकडे.
एक दुर्गाला.
दे
कोण राहिलं या?
एक पिवड्या दे मला दे.
धरा तुम्हाला. का डबल डबल नको
मामाला दे.
तिला दे काढून.
तुला.
नाही, मी डबल डबल खात.
बसून रडत
बाबा
हा
कोंड पोरगा.
आपल्या मामाला दे.
आई हो का दोन घेतलेत आई. आई
ओके, सगळं चहा सांडला.
आई ग कृष्णाने दोन घेतले तर माझ्या हातातला पण घेऊन गेला.
काढ किती काढ पाणी झालं की खा की.
ए तात्याला दे. डबल असतं का?
बरं राहिली, चल रील बिल बिल खाट्यात चला आपण हे करू, शूट करू.
दे एक आत्याला.
बावड्या काय करायचं आता?
चला
हा.
मला थांब, मी तुला फोडून देते.
इकडं इकडं बघू
फोडून नको देऊ, मी नाही खाणार, मी नाही खाणार.
आ, फोडलं.
आणि दुसरा फोटो असा.
द्या.
बांध.
द्या. थांब, तुला टाकतो मी.
तिला रडू नका, आणलेलं काय उपयोग व्हायचा?
हम्म.
रडायचं तेवढं रडणार.
हा.
मला नको, मी आईला देणार आहे या.
का?
कुठं आणलं हे असलं तोंड?
मी फुलली इथं.
हे इथल्या मोठ्या दुकान मोठं मोठं तोंड भेटतात 10 रुपयाला एक आहे.
<laughs> हा.
आ.
राव, ठेवा तिथं.
द्या. आता देतो मला.
आव.
सगळ्या फिकड्या हे टाक की.
धर खा.
दे.
बरं राहू दे एवढं.
कुठं आहे तू?
तिकडे काष्टा कसं घालतात?
काय करायचं?
तुम्ही म्हणला की असं करून असं काष्टा घालू.
काष्टा घालायचाच आहे वई.
घालू की, बघू द्या इकडे, मी धरते.
काष्टा घालायचा.
कशा घालतात? <laughs> येतोय का?
कशात येतोय या? ओके, वरच येतोय. खालनं पाय उघडं होते तो.
ही जी आहे ना लॉंग, असं खालीपर्यंत पाहिजे तेव्हा का.
हा हा, ही खालीपर्यंत पाहिजे आणि ह्या निऱ्या आहेत ना, ह्याच फक्त मधनं पाहिजेत अशा.
कसं काय करतात कोणास ठाऊक ही. ओ, कुंकू लय वर नाही ना झालं ताई?
नाही.
कशा घालतात कोणास ठाऊक. <laughs> मला
नाही नाही, कधी काष्टा मी घातलेला मला नाही येत. राहू दे का असं.
लय ही होतंय. हवा बघू द्या मला कसा दिसतोय.
थोडं एक फुटेज घ्यायची फक्त, जास्त नाही काय करायचं. हा.
धरा, बघू द्या मला कसं काय केलंय कोणास ठाऊक. कसं काय तर ते बी सोडलं नको म्हणताय ते पण लय वर जातंय.
नाही, फुटेज घ्यायचंय फक्त, काय नाही होत.
नको, हाय असंच बरी मी.
<laughs>
राहू द्या आपलं.
घालतानाच काष्टा साडी घालायची होती. मला काय येत नाही काष्टा साडी घालायला.
मला बी येत नाही.
हा.
लय सोपा असतो म्हणते अहो.
त्याच्यामुळं सोपं, पण आपण कधी घातलीच नाही ना, त्याच्यामुळं.
अरे नरसाळ्यांनो, अरे काय तुम्हाला आखलीचा तपास आहे का नाही?
चला की लवकर.
अरे कुठं आलोय काय लागा पाच जार मान असं असतं का कुठं दुताळ्या?
ए, हो की. तीन तू असं उभा राहिलाय का?
कसा?
असा एक असा एक फोटो घ्यायचा.
कसा?
म्हणजे रवी येते का काय हातावर?
हा, असा एक घ्यायचा, एक असा एक आणि असा दाखवलाय. मग तीन इथनं कुठलं पण टाकू शकतो.
असा डायरेक्ट सर्गात
असं म्हणजे वर्ण नाव येत आहे. पूजा, तो पण असं सेम टू सेम. चल, कसं रिॲक्शन
गंगे तुझ्या मायला तुझ्या, चल ना इकडे यार, तू असं का करती? चल ना.
पब्लिकलाही दाखवायचं.
ए, जा की तिकडं.
हा, हो का असं? हो की
ह्याचं मॅच झाले अहो.
हा.
छाती ही वर चोरून.
हा?
हा, तशी.
गंगे.
अशी.
अगं काय गाढवाचा चमत्कार बघतो मी.
आणि हे तर पण असं उचलल्या वजन.
हा?
हा, हे 3 फूट
एवढं जड कस काय लागायला लागलं दूत आहे.
हा, चला.
वर का लवकर.
चल ये.
हा? अरे तुला काय आलंय का? अरे काय
अय, पिलिया, त्यांना सांग फोनवरतीच नको बोलू.
शंभू.
चल राहू बा.
एकट्या एकट्याचा ना बावड्या.
हो, ए सर, ए पोरे सर.
म्हातारा म्हणलं सर पोच द्या.
चला, ह्यांचं चाललंय आता शूटिंग. कसं शूट होतंय आणि कसं फोटो निघतात आणि कसं गाणं होतंय ते नक्कीच बघा, कारण आहे ना सकाळपासून आम्ही मेहनत घेतोय.
अरे, अरे तुझा मित्र आला का काय? अरे नरसाळ्या, इथं बस जरा.
खरंच मित्र आला की शंभू.
राजकुमार.
चल रे, हे घे, घे,
काय नाव याचं?
राजकुमार.
हे घे.
राजकुमार.
ए, बंड पहिला
हा.
हा.
हे दाखव. हा, पुढं पुढं तोंड करून.
हा.
हा, हे पण चांगलं.
पिवल्या, तुझं काय चाललंय?
हा.
पिहू, अरे ह्या दोघ.
हा.
अगं बाबा.
हा.
ए घे ना, घे की लाका लवकर.
घे की, हा, चला.
बावड्या, बावड्या, ऐक ना बावड्या, दुर्गाचं तसंच आईस्क्रीम खाताना लय भारी आहे.
हा. अगं आपा मधनं सरा का किंवा आपा
लग्नात असतातच की आईस्क्रीम.
त्या बजरंगी भाईजान मध्ये.
ए साईड लावून.
अरे तू सर ना यार.
पण पुल्या लोकांना दाखवतोय. हा, चल घे पडदा.
अगं बाबा.
हा, आता हे असं दाखव नुसतं असं इथं. हा, पलीकडं तुला इकडं दाखव.
दाजी कसं बघते तर
हा.
सर माग.
हसतोय कशाला?
हा, अजून. हा. हा, आता पुढं हातात घेतल्याने. हा.
गंगे.
हा.
चला, ही काय चलतच राहणार आहे.
अगं एवढं वज.
झालं का?
अजून बरंच शूट करायचंय, त्याच्यामुळे चलतच राहणार आहे.
ओके, बस. चल गंगा, ह्याच्यासारखं घ्यायचं.
व्हिडिओ इथं चेंज करते. म्हणलं काय काय चाललंय, आम्हाला जायचंय.
आता ह्याने हिकडल्या साईडला केलं, तो हिकडल्या साईडला घ्यायचं.
आत्ता 4:30 वाजले, तर अजून उरकायचंय, बरंच फुटेज घ्यायचंय.
चल यायचं.
त्याच्यामुळं कसं होतंय, काय होतंय काय
हो, झालं.
तो म्हणायचा "अहो, द्या ने."
माहिती, आता बघू.
असं
<laughs>
कसं करून हा, तू इकडली साईड पूर्ण.
चला, आता पूजाचं चाललंय, चलू द्या.